आंबेडकरांच्या आरक्षण बचाव यात्रेत ट्विस्ट, पंकजांच्या भेटीने समीकरण बदलणार. एकीकडे मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकारण ढवळून निघालेलं असताना आरक्षण बचावासाठी रस्त्यावर उतरलेल्या प्रकाश आंबेडकर आणि भाजपच्या विधान परिषदेच्या आमदार पंकजांच्या भेटीने आंबेडकरांच्या आरक्षण बचाव यात्रेत मोठा ट्विस्ट आला आहे. या दोन्ही नेत्यांच्या अचानक भेटीमुळे विधानसभेपूर्वी राज्याच्या राजकारणात नव्या नांदीच्या चर्चांनी जोर धरला आहे. नेमकी भेट कशी झाली? गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी आंदोलनावरून राज्याचं वातावरण ढवळून निघालं आहे. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं असा जरांगेंचा आग्रह आहे, तर दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी नुकतंच ओबीसी आरक्षण वाचवावं यासाठी उपोषण केलं. या सर्व घडामोडींमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी राज्यभरात आरक्षण बचाव यात्रेचं आयोजन केलं आहे. आरक्षण बचाव यात्रेनिमित्त प्रकाश आंबेडकर हे काल दिनांक एकोणतीस रोजी दिवसभर लातूरमध्ये होते, तर भाजप आमदार पंकजा या लातूरहून बीडकडे निघाल्या होत्या. याचवेळी या दोन्ही नेत्यांची बीड आणि लातूरमध्ये अचानक भेट झाल्याचे सांगितले जाते. भेटीवेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांशी काही काळ संवाद साधला. त्यामुळे राज्यातील विधानसभेपूर्वी पुन्हा एकदा नव्या राजकीय नांदीची सुरुवात होणार आहे अशा चर्चांनी जोर धरला आहे. आंबेडकरांचे पवार मुंडेंना पत्र. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात आरक्षण बचाव यात्रा पंचवीस जुलैपासून मुंबई चैत्यभूमी येथून सुरू झाली. आरक्षण बचाव यात्रेचा आजचा सहावा दिवस आहे. यात्रा सुरू होण्यापूर्वी आंबेडकरांनी शरद पवार, पंकजा मुंडेंसह अनेक दिग्गज नेत्यांना या यात्रेत सहभागी होण्याचे निमंत्रण दिले होते. यासाठी त्यांनी पत्रे देखील लिहिली होती. त्यामुळे त्यात आता आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा मराठवाड्यात दाखल होताच पंकजा आणि आंबेडकरांची भेट झाल्याने अनेक चर्चांना उधाण आले आहे. सात ऑगस्ट रोजी होणार समारोप. आरक्षण बचाव यात्रेसाठी निघालेल्या आंबेडकर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि जालना करत सात ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर येथे या यात्रेचा समारोप होणार आहे.
सबस्क्राईब करा teecha jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.